हां, ठीक आहे. तर चला सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. आजपासून आपण अनाहत चक्रा ध्यान सुरू करणार आहोत. आता सगळ्यांनी व्हर्टेक्स वॉटर घ्या. जे जुने लोक आहेत, नवीन जॉईन झालेले आहेत या आठवड्यापासून, आजपासून, आणि जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगतेय. एका पाण्यात, एका ग्लासमध्ये पाणी आणा आणि एक चमचा आणा. हे सकाळी रोज करायचंच आहे, सांगितलं तरी नाही सांगितलं तरी. तर आपण व्हर्टेक्स वॉटर थेरपी करतो पहाटेची, सकाळची, कारण या व्हर्टेक्स वॉटरनी आपल्याला ऊर्जा मिळते. तर काय करायचंय, पाण्यात चमचा फिरवायचा आहे गोलाकार भर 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 सात आठ वेळा आणि लगेच उलटा फिरवायचा आहे सात आठ वेळा. पाण्यात बहुरा तयार झाला पाहिजे. दुसरी थेरपी आपण वापरतो एक व्हर्टेक्स वॉटर. दुसरी थेरपी आपण वापरतो ते म्हणजे पाण्याला सूचना देतो. तर पाण्याला सूचना काय द्यायच्या, तर आपल्याला जे जे हवं आहे ते ते पाण्याला सूचना द्यायच्यात. याला अफर्मेशन थेरपी म्हणतात, वॉटर अफर्मेशन थेरपी. तर दोन्ही थेरपीज आपण करतो. एक व्हर्टेक्स वॉटर म्हणजे पाण्यात बहुरा तयार करणे, दुसरी म्हणजे वॉटर अफर्मेशन थेरपी. आता पाण्याला मेमरी असते आणि पाणी आपल्या शरीरात सत्तर टक्के आहे. ज्या वेळेला आपण ह्या पाण्याला फिरवता फिरवता सूचना देतो, पाण्याचे अणुरेणू बदलतात, त्याचं स्ट्रक्चर बदलतं. तुम्हाला ते चवीनेच लगेच लक्षात येईल की पाणी हलकं झालंय आणि पाण्याची चव पण बदलली आहे. इतका हा परिणाम लगेच तात्काळ पाण्यावर होतो. आणि मग जे जे अफर्मेशन आपण दिलेत, ज्या ज्या सूचना दिल्यात पाण्याला.
Recording in progress.
Madam recording माझं चालू आहे, स्क्रीन रेकॉर्डिंग. बरं, तर ते तुम्ही जे काही आहे पाण्याला अफर्मेशन दिलेलं ते शरीरात जाऊन काम करतं आणि त्याच्या प्रोसेसिंग सुरू करतो. आणि म्हणून आपण एक ऑब्झर्व केलं की हे व्हर्टेक्स वॉटर जे आहे त्यांनी पूर्ण दिवसभर एनर्जी टिकून राहते, तरतरीतपणा येतो आणि तुम्हाला घरातल्या आजारी लोकांनाही द्यायला सांगितले. आणि हे अफर्मेशन युक्त पाणी नंतर हंड्यामध्ये पण मिसळून टाका. तर भरपूर एक तांब्याभर जगभर घेऊन बसायचं आहे. पळी जरी घेऊन बसलत व्हर्टेक्स वॉटर करायला तरी चालणार आहे. पळीनी जरी हलवलं तरी चालेल. म्हणजे एक दोन ग्लास ध्यानाच्या वेळेला प्यायचे आहेत आणि उरलेलं घरातल्या लोकांसाठी मिक्स करायचं आहे. आता मी सांगितलं की संध्याकाळपासून, परवा संध्याकाळपासून प्रचंड वेगात हे येते ऊर्जा. तर ती कोणाकोणाला जाणवली का काल रात्री?
काल रात्री तरी जाणवायला हवी होती. दिवसभर जाणवली का? चॅट बॉक्समध्ये टाका, ज्यांना जाणवली त्यांनी. तर ही एवढी प्रचंड ऊर्जा येते आणि आता आपली ऊर्जा वाढवणं फार गरजेचं आहे. तर हे ध्यान आपण यासाठीच करतो की ध्यानाने ऊर्जा वाढते आणि ध्यानाने ऊर्जा वाढते म्हणून पाणी पण पिण्याची गरज आहे. तर आता अनाहत चक्रा ध्यानामध्ये सुद्धा बऱ्याच थेरपीज आपण वापरलेल्या आहेत. या थेरपीज वॉटर थेरपी आहे, कलर थेरपी आहे, मुद्रा आहेत, नंतर बंद आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मंत्र पण आहेत. तर नवीन लोकांनी काही मंत्र म्हणू नका आज, नुसतं ऐका, जे कोणी नवीन आहेत त्यांनी. तर मॅडम सुरू करू शकता तुम्ही.
गुण आहे.
रेकॉर्डिंग बंद करा. तर बघा अनाहत चक्र ध्यान, आवाज मोठा वाटला तर कमी करा तुमचा तुम्ही साऊंड. काही वेळेला म्युझिक जास्त कमी असतं, त्याप्रमाणे आपला आवाज आपण हे करायचा. काय झालं मॅडम, सुरू करा ना. अनुजा मॅडम.
आणि फैलाव करणारा वायू, पसरवणारा वायू. म्हणजे आपली चेतना खूप खूप लांबपर्यंत पसरवण्याचे
अजून कमी केला तरी चालेल.
कार्य हे चक्र करते.
कमी करा.
म्हणूनच या चक्राचं महत्व खूप आहे. कारण आपले पहिले तीन चित्र चक्र जे आपण बघितले खालचे, मुलाधार, मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र, ही तिन्ही चक्र जर बघितली तर पंचप्राणापैकी पंचकोश आपण जे म्हणतो, तर ही खालची तीन चक्र अन्नमय कोश प्रतीक आहे, अन्नमय कोश व्यक्त करतात. आणि दुसरा जर आपण कोश म्हटला अन्नमयानंतर तर तो प्राणकोश असतो. आणि हे हृदय चक्र प्राणकोशाशी निगडीत असतं. चेतना, चेतना आपण ध्यान धारणा जी करतो ती आपली चेतना वाढवण्यासाठी, आपला कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी आणि हे पसरवण्याचं काम, वाढवण्याचं काम हे हृदय चक्र करतं.
हृदय आणि फुफ्फुस या छातीतील अत्यंत महत्त्वाच्या अवयवावर या चक्राचे नियंत्रण असते. या चक्राला बारा पाकळ्या आहेत. रिप्रेझेंट करतात. आता आपण या चक्राचं ध्यान करताना एक एक थेरपी वापरणार आहे, आपण एक एक टेक्निक वापरणार आहोत आणि या टेक्निक्समुळं आपण अजून दुहेरी तिहेरी फायदा या चक्राचा करून घेणार आहोत. आता हे चक्र वायुतत्व सुद्धा रिप्रेझेंट करतं.
बघितली तर जगदंबा ही मानली जाते देवता, पण आपण जर असं वायुतत्व धरलं तर शिवशक्ती सुद्धा देव आणि देवता मानलेले आहेत. तर चला आता आपण एक एक थेरपी वापरून ध्यानास सुरुवात करूयात अनाहत चक्राची. तर हे मी तुम्हाला सगळं सांगितले, यम मंत्र म्हणायचं आहे आणि मी जेव्हा जेव्हा यम मंत्र म्हणेल तेव्हा तेव्हा तुम्ही सुद्धा तो मंत्र म्हणायचा आहे. जेवढा मोठ्याने जमेल तेवढा मोठ्याने तो मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणत असताना एक मात्र महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, आपण मुद्रा ह्या करणारच आहोत. मंत्र आणि मुद्रा ह्या दोन्हीचा संगम केला पाहिजे आणि मग या मुद्रेमुळं आपल्याला अजून जास्त फायदा होऊ शकतो. तर आता या चक्राच्या ज्या मी मुद्रा सांगणार आहे त्या मुद्रांचे फायदे पण सांगणार आहेत, पण ते ध्यानातून आपण ॲब्सॉर्ब करायचे आहेत, जसं आपल्याला ते फायदे झालेले आहेत असं फील करायचं आहे मुद्रांचे फायदे ऐकताना. म्हणजे मग आपल्याला अजून ध्यानाचा खूप फायदा होईल, मुद्रांचाही खूप फायदा होईल. आणि या मुद्रा मी माझ्या परसेप्शननी घेतलेल्या आहेत.
तर या चक्रासाठी मी चार मुद्रा निवडल्यात. खरं ही वायुतत्व दाखवतो म्हणून वायुमुद्रा करायची आहे. आणि हे प्राणमय कोशामध्ये आपण हे चक्र आपण हे बघितलं निगडीत आहे, त्यामुळे प्राणमुद्रा सुद्धा मी घेतलेली आहे. आणि हृदय आणि हृदयाजवळचे अवयव फुफ्फुस यासाठी मी अपनवायू सुद्धा मुद्रा घेतलेली आहे आणि हृदय चक्रा मुद्रा पण घेतलेली आहे. अशा या चारही मुद्रा तुम्ही लक्षात ठेवा. जसं जमेल तसं आलटून पलटून हात अवघडतात, व्हायब्रेशन मुंग्या वगैरे यायला लागल्या की बदलू शकता मुद्रा, तुम्ही लक्षात ठेवा आणि एक एक करा. नाही तर रोज एक असं जरी केलं तरी चालेल, पण शक्यतो तेवढं होत नाही आपल्याला अर्धा तास वगैरे एक मुद्रा, त्यामुळे दोन दोन मुद्रा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवून करू शकता. तर ही वायुमुद्रा अशी करायची आहे. तर वायुमुद्रा करताना ही अशी तर्जनी आपण दुमडून घेणार आहोत. असं जो जितकी लांब जाईल अशी तेवढी तर्जनी दुमडून घ्यायची, अंगठ्याजवळचं बोट, शेजारचं बोट, आणि मग अंगठ्याने हळूवार तिथे जो आहे आपला हाडाचा भाग, मध्यभाग, तर तिथे ते दाबायचं आहे अंगठ्याने, की झाली वायुमुद्रा. आता या वायुमुद्रेचा जो फरक आहे तो ऐकायचा आहे ध्यान करता करता. तर हळूवारपणे डोळे मिटून घ्या. फोकस आपला सगळा अनाहत चक्रापाशी, दोन छातीच्या मध्यभागी हृदयाच्या ठिकाणी अनाहत चक्र असतं, फोकस सगळा तिथे ठेवायचा आहे. हाताची वायुमुद्रा दोन्ही हातांची करायची आहे. अंगठ्या शेजारचं बोट दुमडून घ्यायचं आहे, त्याच्यावर अंगठ्याने दाब द्यायचा आहे. मी अनाहत चक्रा ध्यान करत आहे, हृदय ध्यान. माझ्या या हृदय ध्यानाने माझे सगळे जुनाट आजार बरे झालेत. माझ्या शरीरातील वायू पूर्णपणे बॅलन्स झालेला आहे. संधिवात, आमवात, पार्किन्सन्स, पॅरालिसिस, लकवा, हे माझ्या वाट्यासही येत नाहीत आणि कधीच मला हे रोग शिवणार नाहीत. या रोगांचा मुळासकट दोष माझ्या शरीरातून नष्ट झालेला आहे. माझ्या शरीरात या कुठल्याही रोगांचं कोणतंही लक्षण काहीही दाखवत नाहीये. मी खूप निरोगी, सुदृढ आहे. मानेचे स्पॉन्डिलिसिस, सर्वायकल, मानेचा दोष, मानेचे रोग, आजार, पाठीच्या कण्याचे आजार, चेहऱ्याचे आजार, कुठलेही आजार, गुडघ्यांचं दुखणं, काहीही मला होत नाही. आणि या सर्व रोगांच्या लक्षणांना नष्टता आलेली आहे.